असे एकूण पन्नास मार्क असणार आहे आणि त्यानुसार तुमचं सिलेक्शन होऊन मेरिटनुसार तुमचं सिलेक्शन होईल. तुमचे पेपरचे गुण, कौशल्य चाचणीचे गुण आणि मुलाखतीचे गुण असे पन्नास मार्काचे तुमचं पन्नास मार्कातून तुम्हाला मिळालेले गुण मेरिटनुसार लावले जाईल आणि त्यानुसार तुमचं सिलेक्शन होईल. शिक्षणाची अर्हता तुम्हाला माहीतच आहे, सातवी पास असणार आहे आणि तुमची वयोमर्यादा अठरा वर्षापासून ते अडतीस वर्षापर्यंत असणार आहे आणि एस सी एस टीचे जर तुम्ही असाल तर तुम्हाला पाच वर्ष सूट दिली जाईल, म्हणजेच पंचेचाळीस वर्षापर्यंत. अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे. तर मुंबई उच्च न्यायालय आणि नागपूर खंडपीठ शिपाई पदाची जाहिरात समोर मी तुम्हाला दाखवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य पहा. तर जाहिरात पाहून घ्या. मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाच्या आस्थापनेवर शिपाई या पदाची सद्यस्थित रिक्त असणारी चोवीस पदे आणि पुढील दोन वर्षात रिक्त होणारी बारा पदे अशा एकूण छत्तीस पदांकरिता उमेदवाराची निवड यादी तयार केली जाणार आहे आणि त्यामध्ये नऊ उमेदवार प्रतीक्षा यादी तयार करावी लागणार आहे. यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकास खालील नमूद पात्रता निकष आणि अटाची पूर्त पूर्तता करणाऱ्या निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. त्या संदर्भात निवड यादी, प्रतीक्षा यादी ही प्रसिद्धीच्या दिवसा दिनांकापासून दोन वर्षासाठीच वैध राहील. सदर पदाची वेतन मॅट्रिक्स एस झिरो थ्री सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे अधिक नियमानुसार इतर देय भत्ते अशी राहणार आहे. दिव्यांग व्यक्तींकरिता आरक्षणासाठी दाखल रीट याचिका एल क्रमांक अकरा छत्तीस दोन हजार अठरा सह जनहित याचिका क्रमांक बहात्तर बाय दोन हजार अठरामध्ये दिलेल्या निर्देशानुसार दिव्यांग व्यक्तीचे चार टक्के पदे म्हणजेच एक पद राखीव ठेवण्यात आले आहे. सदर पद दिव्यांगाचा योग्य प्र योग्य प्रवर्ग निश्चित केल्यानंतर उच्च न्यायालय उच्च न्यायालयाद्वारे अधिसूचित केल्यानंतर नजीकच्या भविष्यात भरण्यात येईल. थांबा. तर पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा पाहून घेऊया पहिले. राखीव खुला, अराखीव खुला प्रवर्ग अठरा वर्ष किमान आणि कमाल अडतीस वर्ष आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा इतर मागास प्रवर्ग किंवा महाराष्ट्र शासनाने निर्दिष्ट केलेल्या विशेष मागासवर्गीय उमेदवारांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत असणार आहे. विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन शासकीय कर्मचाऱ्यासाठी अठरापासून समोर किती वर्ष लागू आहेत. उमेदवार कमीत कमी सातवी उत्तीर्ण असावा. उमेदवारास मराठी भाषा बोलता येणे अनिवार्य आहे. बोलता येणे, लिहिता येणे, वाचता येणे. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम, सुदृढ आणि निर्व्यसनी असावा. उमेदवाराची पात्र उमेदवाराच्या अटी: उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा, त्याच्याकडे आदिवासी प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. उमेदवार करार करण्यास सक्षम असावा. उमेदवारास नैतिक पातण्याच्या पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी. आता आपण परीक्षेचे स्वरूप घेऊया, थोडक्यात बातमी पाहूया, नाहीतर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. आलेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना पुढील निकषाप्रमाणे निवड प्रक्रियेसमोर जावे लागेल. आता चाळणी लेखी परीक्षा तीस गुणांची असणार आहे. किमान तुम्हाला पंधरा गुण उत्तीर्ण होण्यासाठी लागेल. परीक्षेच्या गुणपत्रिकेत तीस प्रश्न ठेवण्यात येणार असून प्रश्नास प्रत्येक प्रश्नास एक गुण असणार आहे. शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणी दहा गुणाची, तोंडी मुलाखत दहा गुणाची. निवड प्रक्रियेचे एकूण गुण पन्नास असणार आहे.
लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या अल्पसूचित पात्र उमेदवारांना गुणवत्तेच्या आधारे शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणीसाठी बोलवण्यात येणार आहे व शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणीत उत्तीर्ण झालेल्या अल्पसूची पात्र उमेदवारांना गुणवत्ते गुणवत्तेच्या आधारे मुलाखतीसाठी बोलावण्यात येणार आहे. उमेदवाराची निवड ही उवत उक्त नमूद निकषामध्ये मिळालेल्या गुणाच्या आधारे गुणवत्तेनुसार केली जाईल. म्हणजे मेरिट लिस्टनुसार तुमची निवड होणार आहे. परीक्षेसाठी उमेदवारांना प्रवेश प्रमाणपत्र ईमेलद्वारे पाठवण्यात येईल. उमेदवाराने प्रवेश प्रमाणपत्र परीक्षेच्या वेळी सोबत आणणे सक्तीचे आहे. प्रवेश प्रमाणपत्रासोबत नसल्यास परीक्षेस प्रवेश दिला जाणार नाही. अल्पसूचित पात्र उमेदवारांसाठी लेखी परीक्षा, शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणी तसेच मुलाखतीचे वेळापत्रक उच्च न्यायालयाने संकेतस्थळावर वेळोवेळी प्र प्रदर्शित प्रदर्शित करण्यात येईल. यासाठी उमेदवाराने संकेतस्थळावर वेळोवेळी भेट द्यावी. यापेक्षा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण वेळोवेळी सविस्तर सर्व माहिती तुम्हाला देतच राहू. व्हिडिओ फार मोठा होईल, मी तुम्हाला जाहिरात दाखवत आहो, ते तुम्ही बारकाईने पाहून घ्याल. हे घोषणापत्र बारकाईने पाहून घ्याल आणि चारित्र्याचं प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला याच्यात द्यावे लागणार आहे. तर भरतीविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर अशीच मिळत असते आणि या आणि या शिपाई पदाकरता भरतीची सुद्धा तुम्हाला माहिती सविस्तरपणे मिळाली असेल अशी मी आशा करतो आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.